गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरे असलेच पाहिजे. आज सकाळीच निघालो मार्केटला. मार्केट लागला होता त्यामुळे सकाळीच निघालो. मार्केट दाखवतो, हे बघा. मार्केटमध्ये आलो, मच्छी होती, व्हेजिटेबल होते, फ्रूटवाले होते. त्यातनं आम्ही भाजी आणि एक कलिंगड घेतलेला, चांगला होता, मस्त गोड. हे बघा गौराणी चालल्या. भाजी घेतली आम्ही. इकडनं बोललो कडधान्य जरा घ्यावं, खोबरं बिबरं घेतलं. नंतर घरी निघालो आम्ही. पावसाचा पाऊस येत होता थोडा थोडा. भाजी आणल्या थोड्याच, भेंडी, गवार आणि वांगी, मिरच्या. कारण पाऊस येत होता त्यामुळे जास्त काही घ्यायला भेटलं नाही. जोरदार असा पाऊस चालू होता, एकदम जोरदार. आणि विजा अशा कडकडत होत्या, भीती वाटत होती. आणि लाईट पण गेली नेमकी, दोन दिवस लाईट नव्हती. हा व्हिडिओ लेट टाकतोय. अनुष्का बघा कशी नाचते पावसात. हा व्हिडिओ आज लेट टाकला आहे कारण लाईट नव्हती, मोबाईलला चार्जिंगच नव्हती, त्यामुळे लेट हा व्हिडिओ टाकतोय. हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे. हां, शुक्रवारचा बाजार होता, हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे. तर सकाळीच टाकला असता, हा व्हिडिओ संध्याकाळी टाकतो. लाईटच नाही. आरू झोपला, त्याला हवा घालत होती त्याची मम्मी. तर पूर्ण रात्र झाली, नंतर अंधारच अंधार, लाईटच नव्हती. जेवढी होती तेवढा शूट केला तुम्हाला दाखवायला. चालेल मंडळी, बघूया आता लाईट आल्यावर नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. बाय.